आज दिनांक सव्वीस जानेवारी रोजी बजरंगदास बाप्पा S R A गृहनिर्माण संस्था या संस्थेमार्फत सोसायटीतील प्रमुख पदाधिकारी श्री विनायक पडवेकर, सेक्रेटरी श्री सावंत चंद्रकांत खजिनदार, तसेच जगदीश मरगज, भारतनाथ यादव, लवजीभाई पिपरिया, छगनभाई पांबर तसेच महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन यांचे वर्गीकरणाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. घनकचरा व्यवस्थापनचे कसे कार्य करावे या बाबतीत एक पत पथनाट्य सादर करण्यात आले. सोसायटीमधील सर्व सदस्य यावेळी त्याचे पथनाट्य पाहण्यासाठी उपस्थित होते. आपण पाहूया मान्यवर काय म्हणाले.
ही सर्वांनी याची दक्षता घ्यायची. आता आमच्या बिल्डिंगमध्ये बघूया आता किती लोक हे करतायत ते. आ- आपल्या घरात घरातला कचरा बाहेर बिल्डिंगच्या खिडकीतून बाहेर फेकतायत, बाटल्या फेकतायत. अशा प्रकारची का जरी आपण झोपडपट्टीतून आलोय तर बिल्डिंगमध्ये आल्यानंतर थोडी तरी सुधारणा व्हायला पाहिजे. ही सुधार ही सुधारणा होत नाही आहे. कमिटी सांगते आहे, मेसेज पाठवतोय आम्ही, परंतु सुधरत नाही. आता दारू दारू पिऊन सुद्धा एक काचेची बाटली वरून टाकली, थोडक्यासाठी तो मनुष्य वाचलाय. म्हणजे अशा प्रकारची लोक इथे म्हणजे सुधारणा तर नाही. आपल्याला फक्त मेसेज पाठवणार सोसायटीने, कमिटीने असं करायला पाहिजे आणि तसं करायला, स्वतः सुधारलं नाही. आता सुद्धा रॅपर, आता मॅडम बोलल्या की तुम्ही पे काय पेपी वगैरे पिता, लिफ्टच्या मध्ये टाकून देतात, थंडा पेतात, लिफ्टच्या मध्ये बाटली पडलेली असते. दरवेळेला काय तो अं, कचरा उचलणार आहे, साफ करत नाही, त्यात तसंच पडलेली असते. त्या दिवशी थंडा प्यायले, पंधरा माळ्यावर उरलेला थंडा त्याने ओतून गेला. आमच्या एका सदनिका धारकाने मेसेज टाकला, कोई पिसाब करके गया है म्हणून. प्रत्यक्षात जेव्हा चॅनेलवर बघितलं टीव्ही, त्याच्यात समजलं की त्याने थंडा ओतलाय. म्हणजे असं असं सगळे लोक लोक सुधरत नाही आहेत. या स्वतः स्वतः सुधारलं पाहिजे तरच सोसायटी सुधरेल. धन्यवाद.
ओके.
शुरुआत करूया. आज का जो आज का जो विषय हम यहाँ पे बातचीत करने वाले हैं वो कचरे के बारे में है. आपको सभी को उसकी जानकारी तो ऑलरेडी है, पर कचरे के जो प्रकार आते हैं, गीला कचरा कैसे अलग करना है, हमारा जो सूखा है वो कैसे अलग करना है, घर में से जो घातक कचरा हमारे यहाँ पे निकलता है वो भी हमें कैसे अलग रखना है, इसके बारे में हम यहाँ पे आपको जानकारी देने आए हैं. उसके साथ ही हमारे घर में हम लोग ने कुछ काम किया, कुछ इंटीरियर काम निकाला, कुछ बिल्डिंग में काम निकाला, तो तो वो भी कचरा हमें कैसे देना है, उसके बारे में हम यहाँ पे आपको जानकारी देने के लिए आए हैं. बी एम सीनी हे जे दोन वॉर्ड आहेत ना, दहिसर म्हणजे आपला विभाग आर नॉर्थ आणि बोरिवली आर सेंट्रल, हे दोन विभागाचं काम बी एम सीनी एका कंपनीला दिलेलं आहे, ए जी एनवारो इंफ्रा प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड. तो जो गाड़ी यहाँ पे आती है तो वो उनकी ओर से गाड़ी अपने यहाँ पे आती है. अपने को सभी को यहाँ पता होना चाहिए कि वो गाड़ी कभी आती है, इतने बजे आती है और ये गाड़ी जो आती है वो सिर्फ गीला कचरे के लिए ही, ही आती है. अगर हमारे पास सूखा कचरा है तो उसके उसके लिए भी बी एम सी ने यहाँ पे एक प्रबंध किया हुआ है. उसके बाद जो कचरे का जो प्रकार है, मतलब सी एम बी, जैसे मैंने आपको बताया की आपल्या घरी आपण काही काम केलं, टाईल असेल, इंटिरियर असेल किंवा आपल्या बिल्डिंगमध्ये काही काम निघालं, तर तो कचरा जो आहे तो आपण कसा हँडओव्हर करायचा, त्या याविषयी पण माहिती आपल्याला घोटणकर सर इथे उपस्थित आहेत बी एम सीकडनं, ते आपल्याला इथे समजावून सांगणार आहे. हे दोन्ही काम जे आहे ते बी एम सीने एच जी एनवाला दिलेलं आहे. तर दोन्ही प्रोग्राम्सचे दोन्ही ते बॅनर आपण लावलेले आहे की आपले ज्या विभाग आहेत त्याची गाडी कोणाकडे येते, कोणाला काम दिलं आहे, हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. तर आपण डायरेक्ट पथनाट्याला सुरुवात करूया.
घेऊन येते आणि माझ्या डस्टबिनमध्ये टाकते. ही सवय आपल्याला आता लागली आहे. मग आपण जर आपल्या मुलांना आत्तापासून शिकवलं की जर कचरा तुझी जबाबदारी आहे तर तू वर्गीकरण करायचं, तर मुलांना कळेल. कारण शाळेमध्ये आता हे सगळे प्रोजेक्ट सुरू आहेत, बरोबर आहे. हे झाला घरातला भाग. आता आपण बघूया मार्केटमध्ये काय घडतंय.
वीस रुपये पाव, वीस रुपये पाव, वीस रुपये पाव.
ते भाजीवाला वाटाणे कसे?
वीस रुपये पाव.
मला जरा अर्धा किलो दे. अरे, हे काय तू प्लास्टिकच्या पिशवीमध्ये देतो?
अरे, सब जन तो देते हैं.
तुला ठाऊक नाही का, या प्लास्टिकच्या पिशवीमुळे तर सव्वीस जुलैचा महापूर आलेला.
हाँ हाँ.
मला सांग, हे तुला दिवसाला किती बंडल लागतात?
तीन बंडल लगते.
तीन बंडलला किती खर्च होतो तुझा?
सौ रुपये.